अनाथाश्रमातील लहान मुलांना गोड अन्न देऊन शिरूर तालुक्यातील कोंढापुरी येथील भारतीय जनता पार्टीच्या युवा कार्यकर्त्यानं त्याच्या लग्नाचा चौथा वाढदिवस साजरा केलाय. शिरूर तालुक्यातील कोंढापुरी येथील भारतीय जनता पार्टीचे युवा कार्यकर्ते ऋषिकेश राजेंद्र गायकवाड व त्यांच्या पत्नी स्नेहल ऋषिकेश गायकवाड यांनी त्यांच्या लग्नाचा चौथा वाढदिवस दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मोहाफाटा, समताभूमी, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर येथील निवारा बालगृह अनाथ आश्रमातील अनाथ, निराधार, गरजू लहान मुलांना एक वेळचं गोड अन्न देऊन साजरा केला. अनाथ आश्रमातील निराधार लहान मुलांना गोड अन्न देऊन लग्नाचा वाढदिवस साजरा केल्याबद्दल संस्थेच्या वतीनं युवा कार्यकर्ते ऋषिकेश राजेंद्र गायकवाड व त्यांच्या पत्नी स्नेहल ऋषिकेश गायकवाड या दाम्पत्याचं आभार मानण्यात येऊन त्यांना लग्नाच्या चौथ्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छाही देण्यात आल्या. एक पाऊल अनाथांसाठी या भावनेनं अनाथाश्रमातील अनाथ, निराधार, गरजू लहान मुलांना एक वेळचं गोड जेवण दिल्याचं युवा कार्यकर्ते ऋषिकेश गायकवाड यांनी आपला महाराष्ट्र न्यूजला बोलताना सांगितलं.